विहिरीत पडून बिबट्याचा मृत्यू. मूल तालुक्यातील आगडी गावात रात्रीच्या सुमारास एक नर बिबट्या विहिरीत पडल्यानं त्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली. मृत बिबट्याचं वय अंदाजे 5 वर्ष असून तो बाबूराव निकोडे यांच्या घराशेजारील विहिरीत पडल्याची प्राथमिक माहितीतून स्पष्ट झालं. घटनेची माहिती मिळताच वन विभागानं तात्काळ कारवाई करत प्रभारी सहाय्यक उपवनसंरक्षक नायगमकर आणि वनपरिक्षेत्र अधिकारी प्रियंका वेलमे यांच्या मार्गदर्शनाखाली क्षेत्र सहाय्यक प्रशांत खनके, नंदकिशोर पडवे, वनरक्षक अनिल नालमवाड यांच्यासह घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासोबत NTCA सदस्य मुकेश भांदक्कर, संजीवन पर्यावरण संस्थेचे उमेद सिंह झिरे आणि प्रशांत मुत्यापरवार यांनी देखील घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. नर बिबट्याचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढून पुढील तपासासाठी TTC Chandrapur येथे शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. या घटनेनं परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात असून वन्यजीवांच्या सुरक्षिततेबाबत स्थानिकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. ब्युरो, NEWS7 MARATHI, मूल चंद्रपूर.